गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहराला स्वच्छ मुबलक पाणी मिळावं यासाठी सुळकूड कृती समितीच्या वतीने आज आमदार प्रकाश आवाडे यांच्या घरावर घागर मोर्चा काढण्यात आला. यावेळी आंदोलक यांनी आमदार प्रकाश आवाडे यांचा निषेध केला. आमदार यांनी आजवर पाण्याचं राजकारण करून इचलकरंजी शहराचं पाणी हिसकावून घेतलं, पण पाणी दिलं नाही. त्यामुळे आमदारांनी राजकीय विरहित स्वच्छ मुबलक पाणी मिळावं यासाठी राजकारण करावं. यावेळी कृती समितीच्या वतीने आमदार प्रकाश आवाडे यांच्या घरावर मोर्चा काढून निषेध व्यक्त करण्यात आला. पाण्याचा मोर्चा बाजूला राहून राजकारणाचा विषय मोठ्या प्रमाणात रंगला होता. इचलकरंजी शहराला स्वच्छ मुबलक पाणी मिळावं यासाठी सुळकूड योजना मंजूर करण्यात आली, पण सुळकूड दुधगंगा परिसरातील या योजनेला स्थानिक नेत्यांनी व शेतकऱ्यांनी विरोध केला, त्यामुळे ही योजना अडकली आहे. इचलकरंजी शहरातील सुळकूड कृती समितीच्या वतीने वेगवेगळ्या मार्गाने आंदोलन करण्यात येत आहे, पण या आंदोलनाला यश आलं नाही. म्हणून आज सुळकूड कृती समितीच्या वतीने आमदार प्रकाश आवाडे यांच्या घरावर घागर मोर्चा काढण्यात आला. आमदार प्रकाश आवाडे यांनी इचलकरंजी शहराला स्वच्छ मुबलक पाणी देण्यात अपयशी ठरले आहेत, फक्त तोंडाच्या वाफा घालवण्याचं काम केलं आहे, असा आरोप कृती समितीच्या काही नेत्यांनी भाषणादरम्यान केला. आमदार प्रकाश आवाडे यांनी इचलकरंजी शहराला आजवर पाणी स्वच्छ कधीच दिलं नाही, पण पाण्याचं राजकारण आमदारांनी केलं आहे. त्यामुळे आज कृती समितीच्या वतीने आमदार प्रकाश आवाडे यांच्या घरावर घागर मोर्चा काढण्यात आला. यावेळी कृती समितीच्या वतीने जोपर्यंत आमदार महोदय दखल घेत नाही तोपर्यंत त्यांच्या घरावर असाच मोर्चा काढण्यात येणार व त्यांचा निषेध व्यक्त करण्यात येणार असा इशारा दिला. सध्या कृती समितीमध्ये महाविकास आघाडीमधील सर्व नेते आहेत. इचलकरंजी शहराच्या पाण्याचा प्रश्न बोलत असताना यामध्ये कृती समितीकडून राजकारणाची भाषा बोलली गेली व आमदार प्रकाश आवाडे यांच्यावर टीका करण्यात आली. पाण्याचा विषय राहिला बाजूला व टीका टिप्पणी करण्यात आली. आमदार प्रकाश आवाडे यांनी भारतीय जनता पार्टीला विरोध म्हणून मला मतदान करा असे गत 5 वर्षांपूर्वी सांगितलं होतं आणि तेच आज भाजपमध्ये गेले असून आवाडेंनी मतदारांचा विश्वासघात केला असल्याचा आरोप प्रताप उगाडे यांनी केला. यावेळी आंदोलनकर्ते सागर चाळके यांनी आमदार प्रकाश आवाडे यांच्यावर चांगलंच तोंडसुख घेतलं आणि बोलताना त्यांची जीभ घसरली. आमदार आवाडे यांनी वारणेला विरोध केला आणि त्यांचे खापर माजी खासदार राजू शेट्टी यांच्यावर फोडलं. तसेच सुळकूड योजनेला विरोध करण्यासाठी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना उठवून बसवलं असा आरोप मदन कारंडे यांनी केला.
याप्रसंगी शशांक बावस्कर, पुंडलिक भाऊ जाधव, प्रकाश मोरबाळे, राहुल खंजिरे, सुहास जांभळे, मलकारी लवटे, स्मिता तेलनाडे, उदय पाटील, विकास चौगुले आदींनी मनोगत व्यक्त केलं. आंदोलनात सुळकूड पाणी योजना कृती समितीचे पदाधिकारी, महिला, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी देखील तगडा बंदोबस्त ठेवला होता.
सांगायचं, मी शहराला पाणी मीच देणार. पाणी आलंय 4 महिन्यामध्ये पाण्याच्या संदर्भात एकदा तरी हिनी मिटिंग लावली कुठं? मग सांगा मला, मी मागच्या वेळेला एक भाषण केलं होतं की आमदार साहेब तुम्हाला 1 वर्षाची मुदत आहे, 1 वर्षामध्ये पाणी यायला 4 ते 5 वर्ष लागणार आहे, आम्हाला मान्य आहे. पण मी त्यांना आव्हान केलं होतं की मागच्या दसऱ्याच्या वेळेला तुम्ही सांगितलं होता की मी पाणी देणार. मी त्यांना फक्त सांगितलं होतं मागच्या ऑक्टोबरमध्ये ज्या वेळेला तुम्ही विधानसभेचा फॉर्म भरायला जाणार आहे त्यावेळेला फक्त पाण्याच्या कामाचं त्या ठिकाणी सुरुवात करा. इचलकरंजी जनतेला समजतंय की 5 वर्ष 4 वर्ष योजना पूर्ण व्हायला लागणार आहे. या वर्षभरामध्ये सुळकूड योजनेचं काही काम दिसतंय काय जनतेला? तुम्हाला कुणाला काय दिसलंय काय? मग या आमदाराला आणि आता काल भाजपमध्ये पिता पुत्र आमचे इंद्रभाऊ शेळके सांगतात की पिता पुत्राला सोडायचं नाही, हे तिने 85 मध्ये सांगत होते. त्यावेळेला दादा आणि अण्णा होते, आता अण्णा आणि पण बाबा आलेत म्हणून. गेली 40 वर्ष या इचलकरंजी शहरामध्ये मी ज्या वेळेला 10 वर्षाचा होतो 1978 साली कल्लाप्पाण्णा बाबुरावजी आवाडे यांनी फॉर्म भरला. आज 2024 साल आलं तरी आवाड्यांचं बॅलेट पेपरवर नाव आहे, पण गावाचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न काय झालाय काय? मागच्या वेळेला मी अनेकदा सर्वांची माफी मागतो. या ठिकाणी होगाडे साहेब आहेत, कारंडे साहेब आहेत, आम्ही सर्वांनी तो मस्तवाल आमदार होता म्हणून ह्या माणसाला निवडून द्यायचा प्रयत्न केला. त्यामुळे तुम्हा सर्वांची माफी मागतो. आता ह्या मस्तवालला आपण पाडायचं पाडायचं नाही. अजून मी आवाहन करतो, आवाडे साहेब भाजपमध्ये तुम्ही गेलाय, अमित शहा नरेंद्र मोदी तुमच्या पाठीशी आहेत, अजून वेळ आहे, अजून सुद्धा कामाची सुरुवात करा. या इचलकरंजी जनतेमध्ये तुम्हाला डोक्यावर घेतील, घेणार आहे का नाही आपण? तुम्ही जर पाण्याची सुरुवात केली तर डोक्यावर घ्यायचं का नाही आपण? पण ते लोक करायला त्यांना आपण अजून वेळ देऊया, नाही केलं तर काय करायचं? डोक्यावर काय करायचं? पायाखाली घ्यायचं का नाही? या निमित्ताने एक निर्धार करूया. अजून तुम्हाला वेळ आहे. जर आपण या 15 दिवसामध्ये त्या ठिकाणी कामाची सुरुवात केला नाही तर या जनतेला मी आव्हान करतो, कोणत्याही लोभाला, कोणत्याही या पैशाच्या आमिषाला बळी न घालता येत्या निवडणुकीमध्ये पायाखाली घेतल्याशिवाय जनता थांबणार नाही. त्यांना ऐकू गेलं पाहिजे, मी त्यांचा शेजारी आहे, त्यांना ऐकू गेलं पाहिजे. या निमित्तानं सर्व जनतेला आवाहन करतो.